सांगलीत तब्बल पाचशे पन्नास बालकलाकार सलग बारा तास अठ्ठेचाळीस लोककला आणि पंच्याहत्तर हजाराची बक्षिसे असं अविस्मरणीय लोककला महोत्सव बालरंगभूमी परिषद शाखा सांगलीच्या वतीने बावीस सप्टेंबर रोजी सांगलीत भावे नाट्य मंदिर येथे होणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष नितीन खाडिलकर, कार्यवाह धनंजय जोशी यांनी पत्रकार बैठकीत दिली. यावेळी संस्थेचे कोषाध्यक्ष अमित मराठे, सचिन खुरपे उपस्थित होते. बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा अभिनेत्री नीलम शिर्के या उपस्थित राहणार आहेत. बालरंगभूमी परिषदेच्या वतीने महाराष्ट्रातील अठरा जिल्ह्यात हा लोककला महोत्सव होणार आहे. सांगली जिल्ह्याचा लोककला महोत्सव बावीस सप्टेंबर रोजी भावे नाट्य मंदिरमध्ये होणार आहे. अठ्ठेचाळीस लोककलांचा हा महोत्सव असणार आहे. यात पिंगळा पांगुळ, कुडमुड्या जोशी, वासुदेव, जात्यावरच्या ओव्या, मोटेवरची गाणी, तुंबडीवाला, करबत कवायत, पोवाडा, तमाशा, एकतारी, नंदीबैल, भुत्या भराडी, पोतराज, जोगवा, वाघ्यामुरळी, कोकणातले गोंधळ, दशावतार, बोहाटा, बंजारा नृत्यगौरी, नाच, लावणी यासह अठ्ठेचाळीस लोककला वयोवर्ष सहा ते पंधरा वयोगटातील कलाकार सादर करणार आहेत. या लोककला महोत्सवाचे उद्घाटन नाट्य परिषदेचे सदस्य रंगकर्मी मुकुंद पटवर्धन, बालरंगभूमी परिषदेचे अध्यक्ष नितीन खाडिलकर यांच्या हस्ते सकाळी आठ वाजता होणार आहे. बक्षीस समारंभ ज्येष्ठ निवेदक विजयदादा कडणे यांच्या उपस्थिती होणा उपस्थितीत होणार आहे. या स्पर्धेतील पंचवीस संघांना प्रत्येकी तीन हजार रुपये इतका निर्मिती खर्च देण्यात येणार आहे. वादन गायन या एकल स्पर्धेत पन्नासहून अधिक कलाकार सहभागी होणार आहेत. समूहगीत स्पर्धेत बारा संघ, नृत्य प्रकारात सत्तावीस नृत्य सादर होणार आहेत. या स्पर्धेतील एक सादरीकरण विजेत्याला अनुक्रमे तीन हजार, दोन हजार, एक हजार रुपये आणि सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, तर सांघिक सादरीकरणातील विजेत्या संघाला अनुक्रमे अकरा हजार, सात हजार, पाच हजार आणि दोन हजाराची दोन बक्षिसे, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र अशी तब्बल पंचवीस बक्षिसे देण्यात येणार आहेत. स्पर्धेतील सहभागी प्रत्येक स्पर्धकाला सहभाग प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. बालरंगभूमी परिषदेच्या वतीने महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यात प्रथमच दिव्यांग महोत्सव आयोजित करण्यात येणार आहे. सांगली जिल्ह्यातील सव्वीस शाळांमधील दिव्यांग बालकलाकारांचा लोककला महोत्सव मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात सोळा ऑक्टोबर रोजी होणार आहे. यावेळी दिव्यांग मुलांनी बनवलेल्या साहित्याचे स्टॉल्सही असणार आहेत.
बालरंगभूमी परिषद मध्यवर्ती शाखा आयोजित आणि सांगली जिल्हा बालरंगभूमी परिषद यांच्या वतीनं खऱ्या अर्थानं संकल्पित एक लोककला महोत्सव येत्या बावीस सप्टेंबर रोजी भावे नाट्य मंदिरामध्ये संपन्न होतोय. सांगायला आनंद होतो की संपूर्ण सांगली जिल्ह्यातून विविध तालुक्यातून सगळ्या शाळा, खाजगी संस्था या लोककला स्पर्धामध्ये, लोककला महोत्सवामध्ये, ज्याचं नाव जल्लोष लोककलेचा असं आहे, त्यामध्ये सहभागी होत आहेत. साधारणतः साडेपाचशे कलावंत या स्टेजवरती येणार आहेत, कार्यक्रमामध्ये येणार आहेत. यात एकल वादन आहे, एकल गायन आहे, एकल नृत्य आहे, समूह गायन आहे आणि समूह नृत्य आहे. साधारणतः पंच्याहत्तर हजार रुपयाची बक्षिसं या सगळ्या गुणवंत विद्यार्थ्यांना दिली जाणार आहेत. त्याबरोबर जवळपास पंचवीस संघांना, शाळांना तीन हजार रुपयाप्रमाणे पंच्याहत्तर हजार रुपये निर्मिती खर्च मानदेय दिलं जाणार आहे. सकाळी आठ वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. या केबल न्यूजच्या माध्यमातून आणि या मीडियाच्या माध्यमातून या सांगली जिल्ह्यातील सगळ्या रसिकांना, सगळ्या पालकांना, सगळ्या बालकांना आमची विनंती आहे. बालरंगभूमी परिषद सांगलीच्या वतीनं अध्यक्ष नितीनदादा खाडीलकर यांच्या वतीनं मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण अवश्य या. हा लोककलेचा जल्लोष खऱ्या अर्थानं घराघरामध्ये जाऊ द्या. आणि या बालरंगभूमीच्या अध्यक्षा नीलम शिर्के सामंत मॅडम यांनी जो एक संकल्प केला आहे की लोककला जतन व्हावी आणि पुढच्या पिढीपर्यंत पोचवावी, हा उद्देश आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करूया, एवढीच इच्छा. सहभागी साठी वयोगट आहे वयवर्ष सहा ते पंधरा, त्यामुळे शालेय गटातले सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी यामध्ये सहभागी होत आहेत आणि त्यांचे ते कलागुण या ठिकाणी दाखवतात.